मी दादा एक छोटीशी आपली एक व्हॉट्सअपवर एक गाणं पाठवलं एकोणीसशे चौतीसचं. शुद्ध मन आहे, शुद्ध मन आहे तुझं प्रवीण भैया, तू लढ गड्या, तू लढ गड्या, तुला भीती कशाची, तुला भीती कशाची. आशीर्वाद, आशीर्वाद आहे तो तुला सर्वांचे. अरे तुला तुझ्या विजयाची माळ पडणार, विजयाची माळ पडणार गळ्यामध्ये तुझ्या, विजयाची माळ पडणार गळ्यामध्ये तुझ्या. आणि तुम्हाला सांगतो शेवटी आशीर्वाद आहेत की, आशीर्वाद आहेत की दादांचे, दादांचे, तुमच्या मातोश्रींचे, काकांचे, काकींचे आशीर्वाद आहे. आणि दुवा बी आहे की तय्यब शेखची तुझ्या पाठीशी, दुवा बी आहे की तय्यब शेखची तुझ्या पाठीशी. धन्यवाद.
हॅलो. यानंतर या ठिकाणी एक महाराष्ट्राची हिरकणी उभा राहते बोलण्यासाठी, ऐश्वर्या चव्हाण नावाची. मी त्याला विनंती करतोय की आपलं मत व्यक्त करायचं आहे. ऐश्वर्या, माईक तुझ्यापाशी आलेला आहे, तू तिथूनच बोल. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण तिचं स्वागत करूया. उभा राहून बोल.
हॅलो हॅलो, येतोय आवाज माझा? इंतजार था बस एक मौके का, इंतजार था बस एक मौके का, आज हिसाब होगा हर एक काम का. जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, जनतेचा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य संरक्षक छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, बहुजनांचा हुंकार महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व क्रांतिकारी महामानवांना.